सॉक्रेटिस म्हणतो, स्वतःला जाणून घ्या. गौतम बुद्ध म्हणतात, स्वतःवर प्रेम करा. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःवर प्रेम करीत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला कधीच ओळखू शकणार नाही. स्वतःवर प्रेम करा म्हणजे नेमके काय करा? ज्याप्रमाणे आपल्या आजूबाजूला कोणी दुःखी असेल, निराश असेल तेव्हा त्याला प्रेमाची गरज असते, तशीच गरज तुम्हालाही असते. परंतु दुसऱ्याने तुम्हाला प्रेम द्यायची किंवा मदत करावयाची याची अपेक्षा ठेवू नका, कारण ते बहुधा वास्तविक जीवनात घडत नाही. यासाठी स्वतःच स्वतःवर प्रेम करणे शिकून घ्यावे लागेल. म्हणून तुम्हाला आधी स्वतःला समजून घेण्याची गरज असते व यासाठी उत्तम मार्ग म्हणजे स्वतःच स्वतःशी बोलणे व जे तुमच्या मनाला आवडते, उदाहरणार्थ खरेदी असो, संगीत असो वा प्रवास असो, तुम्हाला बरे वाटण्यासाठी तुम्हालाच मदत करा. बरेचदा आपण उदास होतो, निराश होतो, काहीच करावेसे वाटत नाही. अशा वेळी स्वतःच स्वतःचे मित्र बना व स्वतःला विचारा, का बरं तू उदास आहे, काय झाले मला सांग, बघू काहीतरी मार्ग काढू. अशा बोलण्याने तुमच्या विचारांची दिशा बदलेल व तुमचे मन उदास होण्याची कारणे तुम्हाला सांगेल व त्यावर उपायसुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्हीच तुमचे बेस्ट फ्रेंड आहात याची जाणीव स्वतःला सतत करून द्या. बरेच जण स्वतःच स्वतःचे दुश्मन असल्यासारखे वागतात. मीच असा आहे, माझ्याच बाबतीत असे घडते, अशा विचाराने तुमची उदासी आणखी वाढेल. खरा मित्र तोच असतो जो तुम्हाला संकटकालीन मदत करतो, ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे. असे मित्र मिळणारे लोक खूप भाग्यवान असतात. पण जेव्हा काही कारणामुळे किंवा गैरसमजामुळे असे मित्र तुमच्यापासून दूर जातात तेव्हा तुम्ही एकटे पडता. यासाठी तुम्ही स्वतःवर प्रेम करणे शिका. स्वतःलाच विचारा, हा ड्रेस मला कसा दिसेल, मी काय खावे, काय खाऊ नये, मी काय करावे, मी कुठे फिरायला जाऊ, मी कोणाशी संबंध ठेवू किंवा कोणाशी संबंध ठेवू ना नको, कोणती गोष्ट माझ्यासाठी चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे.
असा संवाद जेव्हा तुम्ही स्वतःशी सुरू कराल तेव्हा हळूहळू तुमच्या आतूनच याची उत्तर तुम्हाला मिळायला सुरू होतील व तुम्हाला कोणाच्या मदतीची अपेक्षा करावी लागणार नाही. जशी जशी तुमची स्वतःशी मैत्री पक्की होत जाईल तसे तसे तुमचे आयुष्य आनंदी होत जाईल. म्हणूनच म्हणतात, स्वतःवर प्रेम करा.